ते देणार आहेत का तुम्ही काय म्हणालो ओबीस मी ओबीसीचा ओबी कोटा वाढवून आरक्षण देऊ शकतो असं माझं मत आहे ते टिकायचं असेल तर केंद्राने ताबडतोब तसा कायदा केला पाहिजे आश्वासन सरकारने देऊन देणार सरकार काय म्हणत आहे की ओबीसी तुम्हाला घटनेच्या दुरुस्तीमधून घेता येत नाही आहे की घटना दुरुस्ती करा आणि ओबीसीतून देण्याचा निर्णय घ्या हा निर्णय घ्यायचा असेल वेळ लागला तरी सरकारने जर जाहीर केला आम्ही याच्यातून देतो हा विषय संपेल ना पण म्हणून जरा की पाटला असं म्हणतात की आता इथून मागे हटणार नाही झाल्याशिवाय मी तेच म्हणतोय त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे त्यांना आरक्षण भेटल्याशिवाय नवी मुंबईला जे आश्वासन दिलं गेलं होतं त्यावेळेला त्यांनी आंदोलन मागे घेतलं होतं मी त्याला साक्षीदार आहे आता दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये हो या बाबतीमध्ये कुठलीही हालचाल झाली नाही ना हैदराबाद ना गॅजेटचे झाले ज्या लोकांची कुणबी दाखली निघाले त्या लोकांना सुद्धा अजूनपर्यंत त्या ठिकाणचा लाभ मिळाला नाही एवढंच नव्हे तर दोन महिन्यापासून मी आंदोलन करणार हे सांगून सुद्धा सरकारने त्याच्यावर हालचाल केली नाही आमचा आक्षेप येत आहे सरकारनी तो वेळ काढूपणा केला नसता तर मुंबई थांबली नसती जाणीवपूर्वक सरकार करतंय का जातीमध्ये भेद निर्माण करून वाद निर्माण करताय का हा प्रश्न उभा राहाची चर्चेला तयारी आहे आम्हाला बोलवून द्या आम्ही बोलवल्यानंतर जे एकमताने येईल त्याला सर्वांनी समोर जाण्याचा प्रयत्न करू पण चर्चेला ऐवजी आमच्याकडून अपेक्षा व्यक्त करताय त्यापेक्षा मागे जशी चर्चा झाली होती आंदोलनाच्या चर्चा करणं गरजेचं आहे सरकार की तुम्ही